खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अनुष्का कांबळे हिला तायक्वांदो स्पर्धेत गोल्ड मेडल, नॅशनल स्पर्धेसाठी निवड. अहमदनगर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत अनुष्का जितेंद्र कांबळे हिने दहा वर्षाखालील बावीस किलो वजनी गटात गोल्ड मेडल मिळवला आहे. तिची नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
सन दोन हजार चोवीस पंचवीस सालामध्ये तायक्वांदो स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित अहमदनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय सब ज्युनियर कॅन्डिडेट तायक्वांदो अजिंक्य स्पर्धा पार पडल्या. यामध्ये अनुष्का जितेंद्र कांबळे हिने बावीस किलो वजनी गटात गोल्ड मेडल मिळवलं. तिची नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी अनुष्का हिला आई वडील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. अनुष्का ही गेल्या चार वर्षापासून इर्षा शेख यांच्याकडे सराव करीत आहे. या निवडीनंतर अनुष्काचं अभिनंदन होतंय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.